नमस्कार महाराष्ट्र, या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. निसर्गप्रेमींना आनंदवार्ता. लोणावळ्यातील भुशी धरण ओव्हरफ्लो. विकेंड गाठून लोणावळा शहरात पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांसाठी पर्वणी. लोणावळा शहरात काल शनिवारपासून पावसाची संततधार सुरू असून येथील पर्यटनाचे मुख्य आकर्षण असलेले भुशी धरण आज रविवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास ओव्हरफ्लो झाले आहे. लोणावळा शहरात येणाऱ्या पर्यटकांची पंढरी म्हणून अनेकदा उल्लेख केलं जाणारं हे धरण ओसंडून वाहू लागल्याने शनिवार आणि रविवारचं विकेंड गाठून लोणावळा शहरात पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांसाठी ही एक पर्वणीच ठरली आहे. मागील काही दिवसांपासून ओढ दिल्यानंतर काल शनिवारी सकाळपासून सलग पडणाऱ्या पावसाची संततधार रविवारी देखील कायम राहिल्याने येथील डोंगर भागातून मोठमोठे धबधबे वाहू लागले आहेत. यामुळे आकाराने लहान असलेल्या भुशी धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढली आणि भुशी धरण पाच दिवसात ओव्हरफ्लो झाले आहे. स्थानिक युवकांनी धरण ओव्हरफ्लो होण्याच्या बेतात असताना धरणाच्या सांडव्यावरील मोऱ्यांची माती काढत धरणातील पाण्याला सांडव्यावरून वाहण्यासाठी वाट मोकळी करून दिली आहे. शनिवारी सकाळी सात ते रविवारी सकाळी सात वाजेपर्यंत चोवीस तासात लोणावळा शहरात एकोणपन्नास मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. मागील वर्षी देखील तीस जूनच्या रात्री भुशी धरण ओव्हरफ्लो झालं होतं. त्या मानाने पावसाचा फार जोर नसतानाही यंदा देखील तीस जून रोजीच धरण ओव्हरफ्लो झाले आहे. भुशी धरणाच्या पायऱ्यांवरून वाहणाऱ्या पाण्यात भिजण्याचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांनी भुशी धरणावर मोठी गर्दी केली होती. येथून पुढे पाऊस वाढण्याची शक्यता असल्यामुळे लोणावळ्यात पावसाळी पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांना धरणाच्या पायऱ्यांवरून फेसाळत वाहणाऱ्या पाण्याचा आनंद घेता येणार असल्याने आगामी शनिवारी आणि रविवारी लोणावळ्यात पर्यटकांची मोठी गर्दी लोटण्याची शक्यता आहे. Bureau report, Swapnil Gaikwad, Lonavala.